खासगी रुग्णालयांची महाराष्ट्र नर्सिंग होम अंतर्गत आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल काळे यांनी धडक मोहीममध्ये केली तपासणी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नर्सिंग होम अधिनियम अंतर्गत नोंदणीकृत व सर्व खाजगी सुश्रुषा गृह यांची धडक तपासणी मोहीम राबविण्यात येत आहे त्या अनुषंगाने अमरावती शहरात एकूण तेरा शहरी आरोग्य केंद्रांच्या अंतर्गत असलेले सर्व खासगी रुग्णालय यांची धडक तपासणी मोहीम स्वतः मनपा आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल काळे यांनी रुग्णालयात जाऊन होम कायद्यानुसार नियमांचे पालन करून रुग्णालयांनी व्यवसाय करावा यासाठी संजीवनी शहर आरोग्य केंद्र अंतर्गत येणाऱ्या रुग्णालय येथे अचानक भेट दिली त्यासोबतच डॉक्टर रुपेश खडसे सात रोग नियंत्रण अधिकारी डॉ वैशाली कावरे वैद्यकीय अधिकारी संजीवनी शहरी आरोग्य केंद्र यांनी तपासणी केली सर्व खासगी रुग्णालयांनी रुग्णालयाच्या दर्शनी भागात रुग्णांचे अधिकार व रुग्णालयाची जबाबदारी नागरिकांची सनद लावणे बंधनकारक का आहे तसेच रुग्णालयात देण्यात येणाऱ्या सुविधांचे दरपत्रक स्थानिक भाषेत व इंग्रजीमध्ये लावणे कायद्याने बंधनकारक का आहे तसेच रुग्णालयात फायर न हरकत प्रमाणपत्र प्रशिक्षित परिचारिका प्रशिक्षित निवासी डॉक्टर कर्मचारी असणे आवश्यक आहे बायोमेडिकल वेस्टची परवानगी त्याचप्रमाणे रुग्णालयात शौचालय स्नानगृह दोन बेडमध्ये असलेले अंतर डॉक्टर डॉक्टरांनी हेल्थ प्रोफेशनल नोंदणी फॅसिलिटी नोंदणी आयुष्यमान भारत या पोर्टलवर करणेसुद्धा बंधनकारक आहे याची कसून तपासणी डॉक्टर विशाल काळे आरोग्य अधिकारी यांनी केली तर नर्सिंग होम नुसार सर्व बाबींची पूर्तता नसल्यास सदर रुग्णालयावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल व शासनास त्याचा अहवाल पाठवण्यात येणार आहे या तपासणी धडक मोहीममध्ये डॉक्टर विशाल काळे आरोग्य अधिकारी डॉक्टर रुपेश खडसे डॉक्टर वैशाली कावरे कुमारी राणी खानवे। कुमारी राणी खाणवे आदी उपस्थित होते